महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सातपूर पुन्हा वाजली शाळेची घंटा, पण विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचे काय? चरित्र पडताळणी प्रमाणपत्र फक्त कागदावरच, शासनाच्या आदेशाला स्थानिक प्रशासनाकडून केराची टोपली. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होऊन सहा महिने उलटले असतानाही विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न तसाच आहे. गतवर्षी राज्यभरात घडलेल्या काही गंभीर घटनांच्या पार्श्वभूमीवर शासनाने शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी काटेकोर नियमावली आखली होती. मात्र या नियमांची अंमलबजावणी प्रत्यक्षात होत नसल्याचे स्पष्ट झाले. शासनाच्या आदेशानुसार प्रत्येक शाळेने शालेय परिवहन समिती स्थापन करून नियमित बैठका घेणे आवश्यक आहे. तसेच स्कूल बस व व्हॅन चालकांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, वाहनाची आर टी ओ मान्यता, विमा व इतर सर्व कागदपत्रे शाळेत जमा करणे अनिवार्य करण्यात आले. त्याचप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही चारित्र्य पडताळणी आवश्यक असल्याचे निर्देश दिले गेले होते. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनीही स्थानिक प्रशासनाला या नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आदेश दिले होते. परंतु प्रत्यक्षात अनेक शाळांमध्ये हे आदेश केवळ कागदावरच राहिले. काही शाळांनी औपचारिक बैठका घेऊन अहवाल दाखल केला असला तरी प्रत्यक्ष पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. परिणामी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचे स्पष्ट होत आहे. पालकांच्या वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर शासन व शिक्षण खात्याने याबाबत तातडीने लक्ष घालून जबाबदार शाळाविरोधात कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. स्थानिक प्रशासन आणि शाळा व्यवस्थापन समित्या यांनी शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याची भावना आता पालकवर्गात निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी करण्यात आलेले सर्व नियम फक्त नावापुरते राहिले आहेत, हेच वास्तवात समोर आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.